ओ, माझ्या भावाच्या घराची वास्तू शांती आहे.
अगं जा की तू मग जा.
जा की तो नावा आपल्या घराच्या वास्तू शांतीला त्यानं अर्ध तोळ्याची अंगठी आणली होती, त्याला न्याय नाही का मग?
मग मी त्याला आण म्हणलो होतो हा?
आण म्हणलं नव्हतं म्हणजे.
त्याला आण म्हणलो होतो मी.
तेव्हाच्या टायमाला त्यानं आणलेली अंगठी लगे घालून बाजारात मिरवत गेला की ही कसं किलो आहे, ती कसं किलो आहे, ही काय आहे, ती काय आहे, ती केवढ्याला आहे करून बोटात घालून मोठं तोंड करून सांगत होता की दाखवत होता लोकाला.
पॅटर्न आहे आपला, पॅटर्न.
हा, पॅटर्न असू द्या ना तर काय तर असू द्या, माझ्या मोबाईलला फोन पे करायला की 65,000चा लगेच.
ताई, तू टेन्शन घेऊ नको, तू आपली बायको आहे, सक्की बायको आहे. हे बघ.
लोकाला चुलत बायका आहे त्या, तुझी सख्खी बायको आहे मी.
माझ्या जीवात आहे की ते. हे बघ, त्याला आपण असा 10 बायचा 10 हजार, 12 बाय 12चा विठ्ठल रुक्माईचा फोटो मस्त.
हा. कसा ग राग माझ्या विठ्ठल रखमाईचा फोटो?
ते तुला मी काय किरकोळ वाटलं तुला?
काय ना ग.
हे बघ, अख्ख्या अख्ख्या भीतीवर इकडं विठ्ठल, तिकडं रुक्मिणी, हा, जबरदस्त फोटो आला आपण.
काय नको, काय नको, त्याच्यात दोन फोटो आहेत त्याचा विठ्ठल रखमाईचा. तुम्ही आपलं ते अर्ध तोळ्याची अंगठी घ्या. हा.
अरे ताई, तू हे बघ, शाईला आपली एक नंबर बायको, आपली ती एक नंबर बायको आहे.
हं.
लय माझा जीव तुझ्या. हे बघ ताई, हे ऐक, ताय ताय म्हणतो तुला, तुझ्या आई तुला ताय म्हणते का कधी?
बरं, ते झालं. नाही.
पट्ट्या म्हणतो, पट्ट्या ताय. हे बघ, आपण आता लगेच बाजारात जाऊ. पावभाजी तर एक नंबर पावभाजी, किती बी खा फ्री मध्ये.
अहो पण
नाद करते काय? चलच तू आता.
अहो पण माझा उपवास आहे व, नवरात्रीचा उपवास आहे तर.
तुला मस्त नाही वाटते ना?
काय ना ग, मस्तानी ना ग, तुमची पावभाजी तुमच्या पाशीच राहू द्या. माझ्या मोबाईलला पट दिशी फोन पे करायचा 65,000चा. मला काय बाकीचं सांगायचं नाही.
आयु!
काय आलं हो? काय आलं, काय आलं?
अशा अचानक कळ येते बघ मला.
काय होतंय?
हागवायला लागली सकाळ.
हगवण लागली का लगेच? अर्धा तोळा म्हणलं की हगवण लागली काय? तुमचं हगवण लागणार सरांना टाकू द्या, पण अर्धा तोळा लगेच अंगठी घ्यायची. पट दिशी या.
आय पाणी.
अंगठी घ्यायची म्हणजे ह्याला हागवणी लागल्या लगेच. हागवण लागणार तर तुमचं सरांड्या होऊ द्या. माझ्या भावाला अंगठी घेतल्याशी सोडते काय मी? कुणाचं घ्यायचं म्हणलं की लगेच मोहर पडते ती, आणि दुसऱ्याला करायचं म्हणलं की जेवावर येते ह्यांच्या. लय माणसं शक्ती ती ग बाई असली. हे काशीवाली माणसं लय चांगलं जायती. करायचं लोकांना म्हणले की काय नग करायला नग. आवाज का हाय पाड देशे.
दम नाही काय? आलो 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 आलो. अगं लय कळ निघते ग.
लवकर आला, लवकर. तुम्हाला सोडते का मी फोन पे घेतल्याशिवाय? तुम्हाला हागवून लागू ना तर काय तर होऊ द्या. मला अंगठी घेऊन द्या, माझ्या भावाला न्यायचं पडदिशे. उद्या त्या या घराची वास्तू शांती आहे.
मला होत नाही, मला चालायला लावावं तू जा पडलीस जा. अगं, तू एसटी जा, एसटी नाही.
नाटक करू लागत असले.
अगं काय अगं, आलो आलो, थांब. झालं झालं, आलो. लागू लय कोण निघतोय काय?
तुम्हाला घ्यायचं म्हणलं कसं पळताव लगे?
अगं किती बोलशील ग, लय का निघते ग.
हा, लय निघणार की कळ आता. किती कळ बाजू बाजू पण तर करा माणसानं.
नुसतं पाण्या पिचकारी बघ.
होय होय, बरं लागू दे पिचकारी, लागू नाही काय होत नाही तिथे गेल्यावर.
अगं तुला नेतो ग, नेतो वास कधी अगं.
काय नाही काय नाही, फोन पेला पडदिशी सोडा 65,000, ना तर मी जात नसती बाई नाव घेतल्याशी पैसे.
ते ह्याला फोन करतो, मला सरायला लावावं लागते. तू जा, तू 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 एकटी जा.
सरायला लावा लावते मी पण, मी येते डॉक्टरकडे, डॉक्टर काय म्हणतोय बघू.
अगं पैसे डेबिट झालं काय ग?
कसं होत आता लगे घ्यायचं म्हणलं की.
अगं मला थांब, फोन लावतो, मला सरायला लावू दम निघत नाही. तू जा ग. अगं माझं म्याव नाही की ग.
मेवना असेल तर काय त्याला हे वाटत नाही काय?
अगं मी आता जरा पैसे अपदा, तू जा पुढे, मी घेऊन येतो, जा.
वय वय, तुम्ही मागत येत नसता, लय बाजिंदा आहे तुम्ही.
अगं तुझी शपथ, तुझी शपथ, या खऱ्या अवलादीचा माणूस आहे आपण.
हो तर मला माहित आहे की किती खरे अवलादीच आहे.
तुझी शपथ. तुला तू जा जा, तू जा.
काय गरज नाही.
अगं उद्या आहे, दुपारी आहे, मी येतो, मला सलाईन लावू दे का? I I I I, I.
कसं कळली ती? बघू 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 बघू, नाटक करू नका तसलं.
जा. काय माझी बाय शाने ग. अगं लय मग अगं माझं हित होत जात.
काय नाही बाय नाही फी नाही. हो द्या हो द्या, पॅटी झाली मी धुते इथं, उगा कालवा करू नका.
जा ग.
नाही नाही, मी जात नसती. बघू, जाऊ नका, नाटक करून तसं सांग तुम्हाला.